सर.
आजपासून राज्यस्तरीय शालेय बुद्धिबळ स्पर्धा चौदा, सतरा व एकोणीस वर्षाखालील मुले मुली यांचं आयोजन या कला व महा वाणिज्य महाविद्यालय सातारा येथे होत आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातील नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, लातूर, मुंबई, नाशिक, कोल्हापूर आणि पुणे या आठ विभागातून दोनशे चाळीस खेळाडू आलेले आहेत. त्याचबरोबर संघ व्यवस्थापक आलेले आहेत. या स्पर्धेसाठी माझ्या सहकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अ, संस्कृती मोरे, त्याचबरोबर अ, मुख्य कार्यकारी अधिकारी पुण्याच्या सायली किरपाळे, तसेच क्रीडा कार्यकारी अधिकारी अ, पूजा पडोल मॅडम, तसेच अ, या संस्थेचे अध्यक्ष जयेंद्रदा चव्हाण, तसेच चेस असोसिएशन ऑफ साताराचे अ, त तपासे सर, त्याचबरोबर शिंदे सर हे सर्व सहकारी यासाठी परिश्रम घेत असून या स्पर्धेचं उत्कृष्ट असं आयोजन होत असून या स्पर्धेतून महाराष्ट्र राज्याचा संघ हा निवडण्यात येणार आहे राष्ट्रीय स्पर्धेकरता. अ, एकूण महाराष्ट्र राज्यातील आठ विभागातून दोनशे चाळीस स्पर्धक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची जेवणाची, राहण्याची, निवासाची सर्व व्यवस्था या कॉलेजच्या संकुलमध्ये उत्कृष्ट पद्धतीने करण्यात आलेली आहे.